वळूयात पुढे. अजितदादा क्या हुआ तेरा वादा, सुरेश धसांनी केलेला हा सवाल राष्ट्रवादीला चांगलाच झोंबला. बीड प्रकरणावरून सुरेश धस यांनी थेट अजित पवारांवरतीच निशाणा साधल्यामुळे राष्ट्रवादीचे नेते धसांवरती तुटून पडलेले आहेत. धस महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकतायत असा आरोप राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केला. त्यांना धस यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. मात्र खरंच महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय का की महायुतीचं वेगळंच काहीतरी सुरू आहे, पाहूयात.
आणि अजितदादा क्या हुआ तेरा वादा, अजितदादा तेरा वादा क्या हुआ रे? आणि अजितदादा
भाजप आमदार सुरेश धसांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांवर केलेली ही टीका राष्ट्रवादीच्या चांगलीच जिव्हारी लागली आहे. धनंजय मुंडेंना मंत्रिपद का दिलं असा सवाल करताना सुरेश धसांनी थेट अजित पवारांवर निशाणा साधला.
काकाचे आका करो जल्दी तयारी, हम निकले हैं जेलवारी, असं सुद्धा तुम्हाला करावं लागलं. पण आज मी त्या बाबतीत बोलत नाही. आणि ते म्हणतायत सौ चुहे खाके बिल्ली हाथ को चली म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार. काल परवा हे आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असतील त्यांना फाशी द्या, पण आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं. आणि अजितदादा क्या हुआ तेरा वादा, अजितदादा तेरा वादा क्या हुआ रे?
सुरेश धसांच्या या टीकेमुळे राष्ट्रवादीचा तिळपापड झालाय. धस महायुतीत मिठाचा खडा टाकतायत, त्यांना आवरा अशी मागणी राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
कोणी दोषी आढळतील, त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते असू द्या, कार्यकर्ते असू द्या, त्यांच्यावरती कारवाई करणार म्हणजे करणार. आणि तुम्हाला विश्वास आहे की दादा जर कोणी त्याच्यामध्ये दोषी आढळला तर त्याच्यावर कारवाई करायला कुठलीही भय करणार नाही, हा विश्वास मला अजितदादावर.
त्याचवेळी निष्पक्ष चौकशी होईल म्हणून तुमचा गृहखात्यावर आणि गृहमंत्र्यांवर विश्वास नाही का असा सवालही चव्हाण यांनी केलाय.
परंतु सुरेशांना जाणीवपूर्वक महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पहिल्या दिवसापासून भूमिका राहिलेली आहे. स्वर्गीय संतोष देशमुखाच्या हत्येमध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई व्हावी, त्यांना जास्तीत जास्त जी शिक्षा होईल ते होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत.
सुरेश धस यांना आवरा अशी मागणी अमोल मिटकरींनीही केली आहे.
ज्या प्रकारे ते भाष्य करतायत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना दातमनगट खाऊन जर विचारत असतील तर त्यावर आम्ही बोलणार आहोत की नाही? आम्ही सुरेश धसांना प्रश्न विचारला आमदारांना तर त्यांचे कार्यकर्ते ज्या प्रकारे ट्रोल करतात, धमक्या देतात, ती आमची प्रथा परंपरा नाही आहे. याच्यावर त्यांचा जो मोकाट बैल सुटलेला आहे त्याला व्यसन घालण्याची गरज मुख्यमंत्र्यांची आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी यांच्या प्रवृत्तीला आवरावं. सोबतच यांचे जे टुकार कार्यकर्ते आहेत, जे धमक्या देणं, फोन करणं, मारून टाकणं, पाहून घेऊ, देख लेंगे, तुला सोडणार नाही अशा धमक्या देत आहेत, त्याही भामट्यांना थोडंसं आवरावं. सुरेश धसांनी जरा अजितदादांवर बोलण्यापूर्वी दहादा विचार करावा, अन्यथा महायुतीमध्ये जर द्वंद्वयुद्ध निर्माण झालं तर त्याला जबाबदार सुरेश धस राहतील हे नोंद घ्यावी.
महायुतीत मिठाचा खडा टाकला अशी टीका करणाऱ्या सूरज चव्हाण आणि मिटकरींना सुरेश धसांनी प्रत्युत्तर दिलंय.
हे सोडलेत काही काही जण. सूरज चव्हाण बोलला माझ्यावर. सूरज चव्हाण, अरे तू बालवाडीत सुद्धा नाही अजून, तू माझ्यावर बोलतो. बालवाडीतल्या लेकरांनी माझ्यावर बोलू नये. आणि ते चला जाऊ द्या, बाकीच्यांना मला नोव्हेर करायचंय, इतरांना मला नोव्हेर करायचं. अरे काय लख लाभ, तुम्हाला काय बोलायचं ते बोला रे माझ्यावर. मला तुम्हाला उत्तर द्यायचे नाही, कारण मला संतोष संतोष देशमुखच्या मृत्यू प्रकरणावरून फोकस हटवून द्यायचा नाही. म्हणून मला काय म्हणायचं ते म्हणा, मला शिव्या द्या, मला जे काय बोलायचंय अमोल मिटकरींना बोलू द्या. दादान काल म्हणलं वा क्या हुआ तेरा वादा. अरे अजित दादावर टीका केली नव्हती मी, कमून लावून घेता उगाच उगाच. अजित दादा बरोबर दहा अकरा वर्ष आम्ही बी काम केलं, तो तसा माणूस नाही, पण जे घेरा घेतलाय अजित दादाला, सगळे यंड गंड मंड रंड अंड असले हे जे घेरा घातलेले आहेत हे लायकवान माणसं नाहीत असं मला वाटतं. अजित दादा जरा डोळं उघडून बोला, बघा खाली काय चाललंय ते.
संतोष देशमुख हत्येनंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी हा मुद्दा सुरुवातीपासूनच लावून धरलाय. या निमित्तानं सुरेश धसांनी मुंडे कुटुंबियांवर थेट निशाणा साधलाय. विशेष म्हणजे सुरेश धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यानंतरही धसांची या प्रकरणी आक्रमक भूमिका कायम आहे. सुरेश धस हे फडणवीसांचे निकटवर्तीय मानले जातात. सुरेश धस यांना राष्ट्रवादीतून पुन्हा भाजपमध्ये फडणवीसांनीच आणलं होतं. होय, मला फडणवीसांचा पाठिंबा आहे असं स्वतः धस यांनीच स्पष्ट केलंय. सुरेश धस यांना फडणवीसांचं बळ आहे का असा विरोधकांचा सवाल आहे.
या सगळ्या प्रकरणाचा रोख walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्याकडे आहे. धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री फडणवीस यांचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची इच्छा असती तर सुरेश धसांना आक्रमक होण्यापासून फडणवीसांनी थांबवलं असतं, मात्र तसं होताना दिसत नाहीये. तर दुसरीकडे अजित पवारांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन दोषींवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे धसांच्या भूमिकेमुळे महायुतीत मिठाचा खडा पडलाय असं नेते जरी म्हणत असले तरी तसं होताना दिसत नाही.
धस आणि मुंडे कुटुंबियांमधला संघर्ष तसा जुना. गोपीनाथ मुंडेंचे शिष्य असलेल्या धसांनी दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूक गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात राष्ट्रवादीतून लढवली होती. संतोष देशमुख प्रकरणानंतर धस ज्या पद्धतीनं मुंडे कुटुंबियांविरोधात आक्रमक झालेत ते पाहता भाजप आणि राष्ट्रवादीच्या श्रेष्ठींनाच धनंजय मुंडेंना योग्य इशारा द्यायचा आहे का, अशा शंकेला नक्कीच वाव आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.